आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूर महापालिका निवडणुकीसाठी गुरुवारी प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या. एकूण 9,24,706 मतदार याद्या आहेत. त्यात 23,563 दुबार मतदार आढळून आलेत. 2017मध्ये झालेल्या मनपा निवडणुकीसाठी एकूण 6,73,000 मतदार होते. यंदा त्यात 2,51,000 मतदारांची वाढ झाली. याद्या पाहण्यासाठी महापालिकेत कार्यकर्त्यांची गर्दी होती. त्यांनी याद्यांच्या प्रती विकत घेण्यासाठी इच्छुकांनी निवडणूक शाखेकडे धावही घेतली. या याद्यांवर 27 नोव्हेंबरपर्यंत हरकती आणि सूचना मागवण्यात आल्या. 5 डिसेंबरला अंतिम मतदार यादी जाहीर करण्यात येईल. आयोगानं 1 जुलै रोजी विधानसभा मतदारसंघ यादीच्या आधारे प्रभागनिहाय यादी विभाजनाचं काम केलंय. यंदा प्रभाग रचना करताना काही जुन्या प्रभागाच्या वसाहती शेजारच्या प्रभागांना जोडल्यात. मतदार यादी जाहीर झाल्यानंतर ते समोर येईल. त्यावर आक्षेप असतील तर ICICI बँकेच्या वर डॉक्टर कोटणीस हॉल येथील निवडणूक आयोग कार्यालयात लेखी नोंदवाव्यात असे आवाहन मनपाच्या वतीनं करण्यात आले आहे. प्रतिपृष्ठ 2 रुपये दरानं मतदार यादीची किंमत ठरवण्यात आली असून प्रत्येक प्रभागातील मतदार यादीत फोटो नसलेली CD पेनड्राईव्हमध्ये 100 रुपयांना मिळेल. ही यादी महापालिकेच्या संकेतस्थळावरही उपलब्ध आहे. पहिल्या दिवशी 24 जणांनी याद्या घेतल्या. त्यांच्याकडून 74,470 रुपये जमा झाले. याद्या घेतल्यानंतर त्यावर अभ्यास करून हरकती घेतल्या जातील. प्रभाग 26 मध्ये सर्वाधिक 45,581 मतदार आहेत. तिथं जनसंपर्क करताना उमेदवारांचा कस लागेल. सर्वात कमी मतदार 3 सदस्य असलेल्या प्रभाग 25 मध्ये आहेत. इथं 25,951 मतदार आहेत. प्रभाग क्रमांक 20 आणि 21 असं दोन्हीही एक एक करून प्रभाग क्रमांक 20 तयार करण्यात आला आहे. पूर्वीच्या 20 मध्ये काँग्रेसचे बाबा मिस्त्री, प्रवीण निकाळजे, अनुराधा काटकर, परवीन इनामदार हे 4 नगरसेवक निवडून आले होते. तर पूर्वीच्या 21 मधून MIMचे तौफिक शेख, अजहर हुंडेकरी, तस्लीम शेख, वहिदा शेख 4 नगरसेवक निवडून आले आहेत. यंदा दोन्ही प्रभागातील नगरसेवक एक होऊन 4ची जोडी बनवणार आहेत. मात्र स्पर्धा वाढली असून 4 मध्ये कोणाला घ्यायचे हा मुद्दा आहे. तसेच प्रभाग 20 मधून काँग्रेस तर 21 मधून राष्ट्रवादी अजित पवार गटाला पसंती मिळते, त्यामुळे हा तिढा सुटल्यानंतरच त्याचं चित्र स्पष्ट होऊ शकेल. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.